हाय, आज करवंदाचं लोणचं करणार आहे. खरं तर मुंबईमध्ये कच्ची करवंद वगैरे अशी फार कमी ठिकाणी मिळतात आणि सीझनल असल्यामुळे ते शोधावं लागतं. तर आज अवी अगदी शोधून शोधून कच्ची करवंद घेऊन आलाय. खरं तर आम्ही माझ्या मामीकडे गेलो होतो, शोभा मामीकडे, तर तिने करवंदाचं लोणचं केलं होतं आणि ते अतिशय आवडलं आम्हाला दोघांनाही आणि ते करायलाही खूप सोपं आहे. त्यामुळे आज असं ठरवलं की आज ह्याचं लोणचं करूया. ही करवंद काल आणली आहेत आणि ती रात्रभर मिठाच्या पाण्यात भिजत ठेवली होती. भिजत ॲज इन की त्यातला चीक निघून जावा म्हणून मिठाच्या पाण्यात ठेवली होती. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही धुवून घेऊन लगेच केलं लोणचं तरीसुद्धा चालू शकतं, पण एखाद तास जर मिठाच्या पाण्यात ठेवली तर त्यातला चीक निघून जातो. आता आपण ही व्यवस्थित परत धुवून घेणार आहोत आणि सरळ कुकरमध्ये दोन शिट्ट्या काढणार आहोत आणि मग पुढे काय करणार आहोत ते बघूया.
काय बघतोस?
आता ही व्यवस्थित धुवून घेतली आहेत. कुकरला लावताना साधारण करवंदांच्या वरती एक पेर पाणी एवढं पाणी ठेवायचंय, एक पेर येईल एवढं, म्हणजे जसं भाताला आपण ठेवतो तसं. आणि ती व्यवस्थित शिजवून घ्यायची. करवंद कुकरला लावले आहेत. आता कुकर होईपर्यंत आपण ह्या लोणच्याचा मसाला करून घेणार आहोत. मसाला फार काही नाही आहे, ओवा, बडीशोप आणि जिरं हे आपण असं सेपरेट सेपरेट भाजून घेणार आहोत. साधारण एक चमचा ओवा असेल तर दीड चमचा बडीशोप आणि साधारण दीड चमचाच जिरं, म्हणजे ज्याचा स्वाद तुम्हाला जास्त हवा असेल त्या प्रमाणात आपण ते घ्यायचं आहे. मी तर सगळ्याच गोष्टी अंदाजाने घेते कारण मला प्रमाणात घेता येत नाही. आणि ओव्या ओवा अशासाठी की त्यांनी आपल्या पोटाला काही त्रास होणार नाही, पचनाला ओवा मदत करतो, त्यामुळे या लोणच्याचा त्रास होणार नाही. आणि बडीशोप स्वादासाठी, त्यामुळे ती स्वादाप्रमाणे जशी ज्याला आवडेल तशी त्यांनी घालावी. पण हे सेपरेट सेपरेट आपण भाजून घेणार आहोत आणि मग त्याची पावडर करणार आहोत आणि मग ती लोणच्यात घालणार आहोत. तर भाजून घेऊया. मी दीड चमचा ओवा घेते कारण जास्त करवंद आहेत, आणि तो परतून घ्यायचा आहे, म्हणजे भाजून घ्यायचा आहे.
एकदा पातेलं तापलं की ओवा पटकन खरपूस व्हायला लागतो, त्यामुळे एकदम मंद आचेवर ठेवा, नाहीतर पातेलं तापल्यानंतर सरळ बाहेर म्हणजे गॅसवरून बाहेर घेऊन तो परतून घ्या. आता बडीशोप भाजून घेऊया. दोन चमचे बडीशोप घेतले. मला मागच्या एका व्हिडिओत कोणीतरी सांगितलं होतं की जर नॉनस्टिक भांडं असेल तरच लाकडी चमचा वापरावा, पण तो मी वापरते कारण मला चमच्याचा आवाज आवडत नाही. पण जर असं काही खरंच कारण असेल की इतर भांड्यांबरोबर लाकडी चमचा वापरू नये, तर ते काय कारण आहे हे प्लीज तुम्ही सांगा, मी पण ते टाळेन. आता जिरं घेऊया, एक चमचा, थोडंसं जास्त. असं पांढरं पाणी बाजूला झालंय, ते पाणी काढून टाकूया आणि पुढची प्रोसेस करूया.
करवंद व्यवस्थित शिजली आहेत. आता त्याच्यात आपण गूळ घालणार आहोत. गूळ हा नुसताच घालायचा, त्याचा पाक वगैरे करायचा नाही किंवा गूळ गरमही करायचा नाही आहे. आणि तो मिक्स केल्यानंतर त्याच्यावर फोडणी घालायची. ही फोडणी आता जिरं तर आपण त्या मसाल्यामध्ये वाटलेलंच आहे, त्यामुळे फोडणी ही मोहरी आणि हिंग, थोडीशी हळद अशी करणार आहोत आपण. नंतर तिखट घालणार आहोत त्याच्यात आणि मग मसाला घालणार आहोत आणि मीठ. तर सुरुवात करूया. करवंद आंबट असतात, कच्ची करवंद, त्यामुळे आपण गूळ व्यवस्थित घालणार आहोत. आता ही करवंद जरा कोमट आहेत, गरम आहेत, त्यामुळे तो गूळ आपोआप वितळेल. आपण आता फोडणी करून घेऊया. फोडणी घातली आहे. आता आपण थोडंसं तिखट घालणार आहोत आणि आपण जो मसाला केला आहे तो घालायचा आहे. सगळा लागला नाहीये, थोडा शिल्लक आहे. तर आपलं करवंदाचं लोणचं तयार झालंय. हे साधारणतः मला वाटतं की इन्स्टंट लोणचं कॅटेगरीत येतं. हे साठवणीचं लोणचं नसणार, हे खराब होऊ शकतं. त्यामुळे एकतर तुम्ही खूप छोट्या प्रमाणात करा. मला वाटतं तो आपण जो जिरं आणि बडीशोपेचा मसाला केला आहे तो जास्त करून ठेवा आणि जशी करवंद मिळतील तसं थोडं थोडं करून इन्स्टंट करून खाऊन टाका. अदरवाईज ते जर उरलं तर फ्रीजमध्ये ठेवा, नाहीतर ते खराब होऊ शकतं.
तर अशी होती माझी करवंदाच्या लोणच्याची रेसिपी, म्हणजे माझ्या मामीची. ती तुम्हाला कशी वाटली ती नक्की सांगा. तुम्हीही करून बघा आणि मला सांगा. आणि तुम्ही काही वेगळ्या पद्धतीने हे लोणचं करत असाल तर, साठवणीचं करत असाल तर तसंही मला नक्की सांगा. तर भेटत राहूया, तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent. Bye.